नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दी माउंटेनियरच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईचे दर्शन आज आपण घेणार आहोत. तर आज आपण निघालो आहोत कोल्हापूरला श्री अंबाबाईचे दर्शन घ्यायला. तर चला मित्रांनो, भेटूयात कोल्हापूरमध्ये.
कोल्हापूर दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात लक्षणीय शहरांपैकी एक आणि शतकानुशतके ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र असलेल्या व दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शहरात आज आपण करवीर निवासिनी श्री महालक्ष्मीचे दर्शन घेणार आहोत. कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर महाराष्ट्रात असलेल्या देवीच्या 3.5 पीठापैकी एक आहे. हे मंदिर इसवी सन 634मध्ये चालुक्य राजा श्री कर्णदेव यांनी बांधले. मंदिराचे पहिले बांधकाम चालुक्य राजघराण्याच्या काळात झाले. मित्रांनो, पुराणे, अनेक जैन ग्रंथ, ताम्रपत्रे व सापडलेल्या अनेक कागदपत्रांवरून अंबाबाई मंदिराचे पुरातनत्व सिद्ध होते आणि कोल्हापूरची अंबाबाई खऱ्या अर्थाने अखिल महाराष्ट्राची कुलस्वामिनी ठरते. कधीकाळी मुघलांनी या देवळाचा विध्वंस केला होता, तेव्हा देवीची मूर्ती पुजाऱ्याने अनेक वर्ष लपवून ठेवली होती असे म्हटले जाते. पुढे संभाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये इसवी सन 1715 ते इसवी सन 1722 या कालखंडात मंदिराचे पुनरुज्जीवन करण्यात आले. उत्तम कोरीव काम केलेल्या भिंती व अगदी साधे वरचे शिखर हा कारागिरीमधला फरक त्यामुळेच पडला असावा. मूर्तीच्या जवळील सिंह व शिरावरील मातृलिंगामुळे देवी अनेकांच्या मते जगदंबाचे रूप आहे. देवीची मूर्ती दगडी असून तिचे वजन 40 किलोग्राम आहे. मूर्तीमागे दगडी सिंह आहे. डोक्यावर मुकुट आणि त्यावर नागमुद्रा आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तेव्हा श्रीविष्णूंनी दोन काशी निर्माण केल्या. एक उत्तर काशी, जी काशी विश्वेश्वर अर्थात महादेवांना समर्पित आहे व दुसरी दक्षिण काशी, जी श्री महालक्ष्मीला समर्पित आहे. दक्षिण काशी हे महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असल्याने आदी व अनंत काळासाठी ती इथेच वास्तव्यास राहिली. मंदिराचे महाद्वार पश्चिमेकडे आहे. पारंपरिक मराठा शैलीचा लाकडी सुरूच्या खांबाचा व इस्पितदार कमानी असलेल्या सभामंडप प्रवेश केल्यावर दिसतो. गेल्या 10 दशकात मंदिराची अनेकदा वाढ झाली. मंदिराचे 4 महत्त्वाचे भाग आहेत. पूर्व भागातील गाभारा व रंगमंडप हा सर्वात पुरातन भाग आहे. देवीचा गाभारा येथेच आहे. उत्तरेकडे महाकालीचा गाभारा तर दक्षिणेकडे महासरस्वतीचा गाभारा असून या तीन अंगांना जोडणाऱ्या सभामंडपास महानाटमंडप असे म्हणतात. महालक्ष्मीच्या दर्शनासाठी दूरवरून भाविक येतात. दर शुक्रवारी देवीच्या पालखीची मिरवणूक काढण्यात येते. वर्षातून 3 वेळा देवीचा उत्सव साजरा केला जातो. त्यापैकी पहिला उत्सव चैत्र पौर्णिमेला तर दुसरा उत्सव अश्विन महिन्यातील पंचमीच्या दिवशी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे तिसरा उत्सव अश्विन पौर्णिमेला दिवे आणि ज्योती लावून आरास करून साजरा केला जातो.
तर मित्रांनो, कशी वाटली कोल्हापूर महालक्ष्मीची सफर? अशाच प्रकारे कोल्हापूरची खाद्यसंस्कृती, कोल्हापुरी चप्पल व अनेक ऐतिहासिक वारशांचा अनुभव घेण्यासाठी एक वेळ कोल्हापूर व कोल्हापूरच्या महालक्ष्मीला अवश्य भेट द्या.